नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. सरकारला एवढी घाई का आहे असा सवाल करत हिवाळी अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची मागणी विरोधकांच्या वतीनं नाना Patole यांनी केली आहे. यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपली भूमिका मांडली. अधिवेशन अधिकाधिक व्हावं अशी आमचीही इच्छा आहे, पण आचारसंहितेमुळे अधिवेशनाचा कालावधी कमी ठेवला गेला आहे असं फडणवीस म्हणाले. नाशिकच्या येवला येथील शेतकरी वाल्मिक नागरे यांनी 25 एकरवरील मका काढला होता. काढून ठेवलेल्या मक्याच्या गंजीला पहाटे आग लावल्यानं 800 क्विंटल मक्याची गंज जळून खाक झाली आहे. यात 10 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या मालाचं नुकसान झालंय. दरम्यान ही आग ज्यानं लावली त्याला कठोर शासन व्हावं अशी मागणी या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी केली आहे. बुलढाण्याच्या खामगावमध्ये शुभम ज्वेलर्स इथून अंगठी पाहण्याच्या नावाखाली आलेल्या युवकानं अचानक संधी साधून अंगठीसह पळ काढला. त्यावेळी सोने व्यापारासह परिसरातील नागरिकांनी आरडाओरड केली, परंतु तोपर्यंत हा चोरटा पसार होण्यात यशस्वी झाला. या चोरीच्या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलं असून यात आरोपी स्पष्टपणे दिसतोय. सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू आहे. पुण्याच्या जुन्नरमधील गुंजाळवाडीत एका शेतकऱ्याच्या बंगल्याजवळ बिबट्या शिकारीसाठी आला होता. बिबट्या बंगल्याच्या सुरक्षा भिंतीवरती चढून कुत्र्याची शिकार करण्याच्या तयारीत होता. तेव्हा दोन कुत्रे बिबट्यावर धावून गेले. तिसरा श्वान मागून निरीक्षण करत राहिला आणि बिबट्या गेल्यावर मग पुढे सरसावला. कुत्र्यांच्या जोरजोरात भुंकण्यामुळे भेदरून गेलेल्या बिबट्यानं धूम ठोकली आणि उपाशी पोटी तो निघून गेला. रत्नागिरीच्या निवळी जयगड मार्गावरील खंडाळा बाजारपेठेत हार्डवेअरच्या गोडाऊनला भीषण आग लागल्यानं मोठी वित्तहानी झाली आहे. यामध्ये गोडाऊनमधील हार्डवेअरचं लाखो रुपयांचं सामान जळून खाक झालंय. या आगीत तब्बल 14 लाखांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. धुळ्याच्या साक्रीमधील Dahivale परिसरात मध्यरात्री प्रवाशांना रस्त्याच्या कडेला बिबट्या आढळला. यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात रॅपिडो कंपनी विरोधात बेकायदेशीर प्रवासी वाहतूक आणि शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. बाईक टॅक्सी सेवा सुरू करणाऱ्या कंपनीकडे परवाना नसून ॲपद्वारे बेकायदेशीर प्रवासी वाहतूक करून नफा मिळवला जात होता. यामुळे कंपनीच्या संचालकांविरोधात तक्रार नोंदवण्यात आली आहे. परभणीच्या मानवत शहरात मोकाट श्वानांची संख्या प्रचंड वाढली आहे. शहरातील ग्रामीण रुग्णालयात मागील 40 दिवसात 100 जणांवर 336 इंजेक्शन घेण्याची वेळ आली आहे. या मोकाट श्वानांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. कोल्हापूरच्या दत्तवाड परिसरातील दूधगंगा नदीपात्रात पुन्हा मगरींचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मगरीचा बंदोबस्त करण्यात यावा, नदीपात्र परिसरात पिंजरा लावून गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांनी वनविभागाकडे केली आहे. वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त संसदेत विशेष चर्चा सुरू आहे. Advocate Ujwal Nikam आज पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्यासोबत राष्ट्रीय गीत वंदे मातरमवर चर्चा करणार आहेत. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.